नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सव्वीस जानेवारीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. आजचा दिवस आपल्यासाठी अभिमानाचा आहे. आपले संविधान हे आपल्याला हक्क देते, परंतु कर्तव्यांची जाणीवही करून देते. आपल्या गावाचा विकास, शिक्षण आणि आरोग्यासाठी आपण काम केले पाहिजे. चला या प्रजासत्ताक दिनी आपल्या गावाच्या आणि देशाच्या प्रगतीचा संकल्प करूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.